मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. आमदार आणि मित्र असावा तर प्राजक्त दादांसारखा असावा, असा एक भावनिक सूर राहुरी तालुक्यातील गोटुंबे आखाडा येथील सर्वसामान्य नागरिकांमधनं उमटला आहे. आपला मित्र त्याच्या मुलाच्या वाढदिवसाला येऊ शकत नाही हे समजल्यानंतर माजी मंत्री प्राजक्त तनपुरे हे स्वतः केक घेऊन मित्राच्या घरी गेले आणि मित्राच्या मुलाचा वाढदिवस उत्साहात साजरा केलाय. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे हे धर्म, जात, गरीब, श्रीमंत यामध्ये कोणताही भेदभाव मानत नाहीत. फक्त विकास कामांना महत्त्व देणारे कुशल नेते म्हणून सर्व परिचित आहेत. प्राजक्त तनपुरे यांचं प्राथमिक शिक्षण राहुरी शहरामधील प्रगती विद्यालय या ठिकाणी झालं. त्यावेळी त्यांचे राहुरी शहर आणि तालुक्यातील अनेक जण वर्गमित्र होते. प्राजक्त तनपुरे यांनी जात, धर्म, गरीब, श्रीमंत असा कोणताही भेदभाव न करता आजपर्यंत आपल्या शालेय मित्रांबरोबर आपली मैत्री जपली आहे. दरम्यान गेट टुगेदरच्या माध्यमामधनं प्राजक्त तनपुरे यांनी शालेय मित्रांना एकत्र आणलं. त्यापैकी तालुक्यातील गोटुंबे आखाडा येथील संजय बनसोडे हे माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांचे वर्गमित्र आहेत. संजय बनसोडे यांची विद्यापीठामध्ये चालक पदावरती नेमणूक असून सध्या ते सोलापूर इथे नोकरी करतात. त्यांच्या मुलाचा 6 जून रोजी वाढदिवस होता. आपला मित्र संजय बनसोडे हा त्याच्या मुलाच्या वाढदिवसाला येऊ शकत नाही हे समजल्यानंतर माजी मंत्री प्राजक्त तनपुरे हे शाल, पुष्पगुच्छ आणि केक घेऊन थेट आपल्या मित्राच्या घरी गोटुंबे आखाडा इथे पोहोचले. तेव्हा प्राजक्त तनपुरे यांनी मित्राच्या मुलाचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला आणि त्याला शुभेच्छा देखील दिल्या आहेत.
प्राजक्त तनपुरे यांनी आमदारकीचे 5 वर्ष आणि मंत्रिपदाच्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये आपल्या मतदारसंघात आणि राज्यामध्ये विकास कामांचा डोंगर उभा केलाय आणि आमदार कसा असला पाहिजे हे दाखवून दिलं. त्याचबरोबर एका मागासवर्गीय मित्राच्या मुलाचा वाढदिवस साजरा करून मित्र कसा असावा हे देखील दाखवून दिलंय. संजय बनसोडे आणि त्यांच्या कुटुंबानं भावनावश होऊन माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांचे आभार देखील व्यक्त केलेत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.